छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पावन पर्वानिमित्त महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भिवंडी ग्रामीणचे हॅट्रिक आमदार शांताराम मोरे यांनी गावागावात राबवलेल्या विकास कामावर विश्वास ठेवून शिवसेना संपर्क प्रमुख रघुनाथ पांढरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत खरिवली शेडगावच्या विद्यमान सरपंच सौ अरुणा अशोक खांडेकर, सौ अक्षदा अविनाश भोईर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अविनाश भोईर यांच्यासह ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व इतर पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. विशेष म्हणजे हे सर्व पदाधिकारी यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कार्यरत होते. मात्र आमदार शांताराम मोरे यांनी भिवंडी ग्रामीण मतदारसंघात केलेल्या भरीव व ठोस विकास कामांची दखल घेत संपूर्ण ग्रामपंचायत बॉडीने एकमताने शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या पक्षप्रवेशानिमित्त शिवसेना पक्षाच्या वतीने तसेच आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले व त्यांच्या भावी सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यापुढे त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य शिवसेना पक्षाच्या वतीने दिले जाईल असे आश्वासन देखील यावेळी देण्यात आले आहे. याच कार्यक्रमात उपस्थित सर्व नागरिकांना व शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
गटातील खरिवली शेडगाव या ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि कार्यकर्ते यांचा शिवसेना या पक्षात पक्षप्रवेश होणार आहे. माननीय ग्रामीणचे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, भिवंडी युवा सेनेचे तालुका प्रमुख अजयजी मोरे, संपर्क प्रमुख रघुनाथजी पांढरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सरपंच अरुणा खांडेकर, उपसरपंच अक्षता भोईर, सदस्य आकाश वाघे, सदस्य भिवल्या दिवे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अविनाशजी भोईर यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. साहेब
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
एकनाथजी शिंदे साहेबांचा, धर्मवीर आनंद साहेबांचा.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रातील जनतेला खूप खूप शुभेच्छा. आज खरिवली शेडगाव या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि उपसरपंच, सरपंच अरुणा खाडेकर आणि उपसरपंच अक्षया भोईर यांचा प्रवेश आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज शिवसेना एकनाथ शिंदे साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हे खूप दिवसापासून थांबलेला विषय होता. रघुनाथ यांनी मागेच एक 7-8 दिवसापूर्वी प्रवेश करणार होते, पण भिवंडी महानगरपालिकेची निवडणूक असल्यामुळं थोडा हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. मी सर्वांचं, सरपंच असतील, उपसरपंच असतील, यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि ज्या अपेक्षा माझ्याकडून आपल्याला आहेत त्या संपूर्ण मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. कारण सत्ता आहे तिथे कामं आहेत, सर्वच विकास कामं त्या ठिकाणी असतात, करता येतात. आताही आपण बऱ्यापैकी या भागामध्ये विकास कामं केलेली आहेत, म्हणूनच लोक आपल्या शिवसेनेमध्ये जोडले जातात. आणि हा आता भिवंडी अंबाडी जो रस्ता आहे, सॉरी वाशिंद अंबाडी, हाही आपण मंजूर केला आणि तोही आता चांगल्या प्रकारे रस्ता तयार झालेला आहे, म्हणजे वापरायला सुरुवात झालेली आहे. असे विविध रस्ते आहेत ते आपण या भागामध्ये केलेले आहेत. आता जो हाही दिवाशी रस्ता ते पार याच्यापर्यंत देवतोळ्यापर्यंत हाही आपण कॉन्क्रीटकरण करतो. हे जे मेन हवेला जे जोडणारे रस्ते आहेत ते आपल्या माध्यमातून या गाव खेड्यापाड्यांना आपण ते जोडतोय. तेच बघून ही लोकं सर्व आपल्याला जोडले जातात. मी खरिवली आणि शेडगाव ह्या ग्रुप ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. धन्यवाद.
आमची खूप खूप इच्छा होती की आपण याच्यामध्ये प्रवेश करायचं शिवसेनेमध्ये, कारण कामं जी मोरे साहेबांनी केली ती आमच्या डोळ्यासमोर होतात. म्हणून आमची इच्छा झाली की आम्ही त्यांनाच भेटूया आणि आमची कामं पूर्ण होतील न झाली पाहिजेत.
आज इथे जमलेल्या सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही शेडगाव ग्रुप ग्रामपंचायत खरिवली शेडगाव याच्या माध्यमातून या इथे जमलेलो आहोत. आज आमचा पक्षप्रवेश होतोय. सरपंच, उपसरपंच आणि विद्यमान सदस्य, आम्ही एकच ध्येय घेऊन या पक्षामध्ये प्रवेश केला की गावाचा विकास, जिथे सत्ता आहे तिथे विकास करत असतो. आमच्याकडे सत्ता आहे ग्रामपंचायतीची, पण आपले मोरे साहेब आहेत, ते दिलदार व्यक्तिमत्व आहेत. गावाचा विकास कसा होईल या हेतूने आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामध्ये आमच्या गावाची समस्या काही आहेत, पाण्याची समस्या असो, ती आम्ही साहेबांकडे मांडली आणि तेही होकारही दिला का पहिली समस्या आम्ही तुमची गावाची पाण्याची सोडू. आणि दिलेले शब्द आम्ही त्यांचं मनापासून आभारी आहे का त्यांनी आम्हाला याच्या पुढे सहकार्य करणार आहेत. आणि गावचे जे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला सपोर्ट करून सांगितलं की अशा अशा प्रकारे आपण करूया, गावाचा विकाससुद्धा होईल आणि पुढे दोन्ही गावाचा विकास झाला तरच नाव होतो, नाहीतर बॉडीवर राहून आणि कामं नाही झाली तर काहीच फायदा नाही त्या गोष्टीला. म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आणि पक्षप्रवेश केला.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विजय असो. हिंदू सम्राट धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी तरी, की आमच्या शिवसेना या पक्षावर विश्वास ठेवून आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी आपल्या शिवसेना पक्षामध्ये जाहीर आज प्रवेश केला आणि प्रवेशासंदर्भात सांगायचं झालं तर त्यांनी विकास कामं गावासाठी आणली पाहिजेत आणि विकास करतो कोण ही सर्व गोष्ट त्यांच्या लक्षात आली आहे की भिवंडी ग्रामीणचे लोकप्रिय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या गावात अनेक विकास कामे झाली, अनेक अनेक विकास कामे होणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जास्ती काही न बोलता विकास कामं गावाला करून दाखवू आणि त्यातूनच विरोधकांना चांगला असं उत्तर देऊ. जरी आम्ही बोलत असलो तरी ते करण्याची हिंमत सुद्धा आमच्यामध्ये आहे आणि आम्ही गावाचा विकास करून दाखवू.